दिवाळीची साफसफाई करायची, कोणीच कुठं जाणार नाही. धर.
मी माझा देश वाचितो. माझा देश महत्वाचा आहे का तो झाडू महत्वाचा आहे?
दिवाळीची साफसफाई करायची. घ्या.
होत नाही. माझं महत्वाचं झाड झोड नाही, माझा देश वाचायचा आहे मला.
हा.
इकडं आण.
ए, चल उठ, तू पण ठेव मोबाईल.
अरे मला अभ्यास करायचा आहे, माझे असाइनमेंट बाकी आहे.
हे कपडे घे.
नाही. हा.
हे सा- आधी दिवाळी साफसफाई करा, मग अभ्यास.
मारायचं नाही, काय नाही लेकरांना. मला बापाला झाडाला मारा लावते. सगळं काम करावा का? हम्म? निघाले.
माझ्याकडे दोन नोकर आहेत, एक म- झोपून काम करते, एक बसून काम मोबाईलवर काम करते.
कर.